नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान देशात चारशे, महाराष्ट्रात चाळीसपेक्षा अधिक जागा मिळतील आणि आपण नागपूरमधून पाच लाखांच्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचे केंद्रीय मंत्री आणि नागपूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नितीन गडकरी यांनी सांगितले आहे. देशाचे पंतप्रधान पुन्हा मोदी हेच होणार असल्याचेही ते म्हणाले आहेत. दरम्यान गडकरी यांनी संपादकीय सहकाऱ्यांशी संवाद साधला. दक्षिण भारतात भाजपला आजवर फारसे यश मिळाले नाही. याकडे लक्ष वेधले असता गडकरी म्हणाले, कर्नाटकमध्ये यावेळी अपेक्षित जागा भाजप जिंकणार आहे. तेलंगणात चार जागा वाढतील आणि आंध्र प्रदेशात आमची युती आहे. केरळ आणि तमिळनाडूमध्ये पूर्वीपेक्षा यावेळी जास्त जागा जिंकण्याचा आम्हाला विश्वास आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, काँग्रेस नेते अशोक चव्हाण, मनसेचे प्रमुख राज ठाकरे, उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार असे परस्पर विरोधी विचारधारेचे लोक आणि पक्षांना भाजपने महायुतीत सामावून घेतले. यावर भाष्य करताना गडकरी म्हणाले की, भाजपला पक्षाचा विस्तार करायचा आहे. एकावन्न टक्के मते मिळवण्याचे उद्दिष्ट भाजपने ठेवले आहे. यातील काही नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. याकडे लक्ष वेधले असता ते आमच्याकडे आल्यावर चांगले राहतील, असे गडकरी विनोदाने म्हटले आहेत. एवढेच नाही तर निवडणूक लढवण्यासाठी आणि पक्ष चालवण्यासाठी भरपूर पैसा लागतो ही वस्तुस्थिती आहे. सर्वच पक्षांना निधीची गरज असते. यासाठी निवडणूक रोख काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यावरून काही वाद व मतभेद असतील तर सर्वांनी सनदशीर मार्गाने यावर तोडगा काढावा. बऱ्याच देशात निवडणूक लढण्यासाठी सरकारतर्फे निधी उपलब्ध करून दिला जातो, असेही गडकरी यांनी सांगितले आहे. दरम्यान मराठी माणूस पंतप्रधान व्हावा ही भावना चांगली आहे. मात्र मी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत नाही. या पदासाठी जात, धर्म, पंथ तसेच प्रदेश पाहून कोणी निर्णय घेत नाही. देशात भाजपची सत्ता येणार आहे आणि मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होतील, असं देखील गडकरी म्हणाले आहेत. एवढंच नाही तर पुढे गडकरी म्हणाले की, केजरीवाल यांच्या अटकेशी सरकारचा संबंध नाही. तपास यंत्रणा पुरावे व कायद्यानुसार काम करते. उड्डाणपुलांची निर्मिती श्रीमंतांसाठी हा आरोप हास्यास्पद आहे. साखर आणि इथेनॉल निर्मिती यात मध्यबिंदू साधणार. मागास राज्यांच्या विकासकामासाठी सधन राज्यात टोल आकारणी. जेवढा रस्त्याचा वापर तेवढाच टोल आकारणार. टोल आकारणीसाठी सॅटेलाईट बेस्ड सिस्टम आणणार. रस्ते अपघात पन्नास टक्के कमी करण्याची उद्दिष्टे. पाच वर्षात सर्वच प्रवासी बसेस इलेक्ट्रिकवर धावणार. इलेक्ट्रिक गाड्यांची मागणी तीनशे पटींनी वाढली. काश्मीर ते कन्याकुमारी थेट हायवेची निर्मिती. सध्या भाजपच्या वतीने विविध पक्ष फोडले जात आहेत. अनेकांना भाजपात तसेच महायुतीमध्ये सामावून घेतले जात आहे. यावर आपले म्हणणे काय अशी विचारणा केली असता गडकरी म्हणाले, ती माझ्या पक्षाची बाब आहे आणि मी पक्षशिस्त पाळणार आहे. त्यामुळे या विषयावर काही बोलणार नाही, असे देखील यावेळी गडकरी म्हणाले आहेत.